Hello guys, welcome, good morning and कसं काय? तर आज मॉर्निंगला मस्तपैकी म्हणलं मी जेवतो, कारण काय चहानं जास्त चहा चहा चांगला नाही ना, त्यामुळे आज म्हणलं जेवणच टाकू. सो अनन्या आम्हाला जेवायला द्यायला, मी आणि अतुल आता जेवणार आहे मस्तपैकी. आणि सकाळीच लवकर एकदम 7:30ला मम्मी आणि पप्पा गेला शेतात, कारण की मुरुम आलाय आज. मुरुम काल आलाय माहिती आहे तुम्हाला, तर JCBवाला आज आलाय. सो ते JCB न मुरुम आपल्या त्या रूमच्या आत टाकायचे, जिथं आपण बांधवलं फार्म हाऊस त्याच्या आत, त्यासाठी. सो चला पटपट जेवून काय काय पुढचं शेड्यूल आहे तुम्हाला दाखवतो. काय आम्ही तर दुपारी खाल्लो, पण आता आणि दुपारी हां आम्ही तर आता खाल्लो, पण हे दुपारसाठी बनवले दीदी, म्हणजे अनन्या दीदी सिया ह्याच्यासाठी. मी आणि अतुल तर जेवलो. ये डिचिक ताना हे ताने उत्तर हे ताना ताना.
आवाज कोण देते असं?
कोण आहे रे विहान? कोण म्हणते?
कोण म्हणते?
मी तर ना माझा आवाज तर विहान पाजी. कोण आहे? कोण आहे? कोण आहे कोण? विहान. फायनली आता आमचं चालू आहे शूट. शूट म्हणजे प्रॉपर शूट नाही तर प्रमोशन शूट करावले आम्ही. इकडे अतुल बसलाय, इकडे लाईट लावल्या आणि इथं मी आहे. सो आमच्या दोघांचा आहे. सो चला आता आम्ही शूट करतो पटपट, है ना.
तर गाईस, मम्मा आता कामाला जाणार आहे, तर अचानकच मामाने सांगितलं कागदात सामानाचा व्हिडिओ आहे, तर चॉकलेट आणणार मोठा आणि ते मी खाणार चॉकलेट.
नाही, साबण तुला देणार खेळायला, चॉकलेट आम्ही खाणार.
मी खाणार, मंकीवाले खाणार मी.
नाही नाही आम्ही खाणार. दुरावे यशाचे हे जन्म. आहा, काय तर चेहऱ्यावर लाली दिसायला लागली आमच्या दोघांच्या, दिसते काय तुम्हाला? आता ते तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. इथे आवरू ते कामं, मी शूट आवडतो माझं आणि मग तुम्हाला सांगतो सरप्राईज. तर गाईज बघा इथं ह्यांचं खेळायचं सुरू आहे, कारण की बसून खेळायचं सुरू आहे. विहानला जरा कणकण आल्या झाले, चेहरा पण उतरला थोडा, त्यामुळे मग अतुल म्हणला ह्यांना बसून इथं खेळतो. तर अतुलनं सगळं काम सोडला त्याचं आणि आता या दोघांना मस्तपैकी खेळावं लागलं बघा. आता आम्ही जेवणार आहे आणि जेवणामध्ये काय तर स्पेशल आहे तुम्हाला दाखवतो थोडं. माझ्या पायावर सगळं पावडर टाकायला लागल्या, त्यांना काय मजा आल्या काय माहीत. तर माझ्या मी झोपलोय तर माझ्या पायावर पाय पावडर टाकून अरे बाबा कसं करायचं सगळं तोंडाला पावडर लावलेलं तर बघितले, पायाला कोण लावते पावडर? हे असं पावडर लावते. ए बस आता पाय बघ माझं काय केलं यांनी, पाय पूर्ण गोरं करून टाकलं माझं पावडर लावून दोघांनी. सो काय दिसत असेल तर आज आहे मस्तपैकी मटण भाकरी आणि मी घेतली बघा, मला असं लागते काला करून.
सो मम्मी अनन्या इकडं वाढायला लागल्यात आणि ह्यानी पण खाणार आहे, ह्यांना पण भूक लागलेली आहे, कारण की मम्मी पण शेतातनं दमून आल्या उभारून. त्यानंतर मग शेतातनं आल्यानंतर तिनं बनवले हे मटण टेस्टी. आम्ही रविवारी खाल्लं नव्हतं, रविवारी आपण तिकडे होतो आहे ना, पिकनिक तिकडे शेतात झाली, त्यामुळं आम्ही इथंच बनवले, आज बनवले. त्यामुळे चला, कायपासून ब्लॉग करायचा झालाच नाही. मेन म्हणजे थोडं थोडं झालं, जास्त माझ्याकडनं आज झालं नाही. त्याचं मेन कारण आज तर आम्ही घरीच होतो, पण मेन म्हणजे विहान जरा आजारी होता आणि सगळेजण आज बाहेर होते, आम्हीच घरी होतो, फक्त मी, अनन्या, सिया आणि विहान, बाकी सगळे आज बाहेर गेलते. मग आराम पण केला आणि थोडं प्रमोशन शूट होतं ते पण केला, तुम्ही बघितला सकाळी. त्याच्यानंतर मग अतुल त्यांनी सगळे बाहेर गेले आणि नंतर मग विहान झोपला. विहान झोपल्यानंतर उठला विहान आणि उठल्यानंतर बघतोय तर त्याचं अंग पूर्ण गरम गरम लागायला, पूर्ण ताप वाणी वाटायला लागलं. मग म्हटलं आता, मग नंतर त्याला घेऊनच बसलो. म्हटलं मग असं घरात लहान बाळ आपले आजारी असले थोडेफार तर ते मन लागत नाही, त्याचं अंग गरम झालं की ते कायम आजारी पडते ना, म्हणजे एक हेच आहे, निशाणीच आहे, अंग गरम झालं की आजारी असते. मग तसं तेच झालं, जास्त झालं नाही सोडा. आत्ता मग मगाशी मी जेवल्यानंतर गार पाण्याची पट्टी असते ती फिरवायची. कधी तुम्ही पण आजारी पडले लहान मुलं तर ती करत जाऊ, कारण की मला तर तो पर्सनली लय अनुभव आहे, कारण की मम्मीनं आमच्या लहानपणापासून ते केले आणि त्यानं मला वाटते 80% तर ताप कमीच होते. बरं वाटलं जरा त्याचं अंग थोडंसं गार झाल्यावर. मग आता त्याला झोपवले दीदीनं. सो त्याच ह्याच्यामध्ये आम्ही होतो, त्यामुळं काय नाही. शेताची धावपळ सुरू आहे, जाणं येणं इकडं तिकडं, परत आमचं शूटचं धावपळ, मम्मी पप्पा शेताची धावपळ, त्यात कुणाचाच मेळ कोणाला लागत नाही, म्हणजे एकमेक हे राहणार नाही व्यवस्थित, त्यामुळं आज करून टाकलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बड्डेच्या विशेष तुमच्या पोचल्या आमच्यापर्यंत. Thank you so much. मम्मीचा बड्डे होता, तुम्ही सगळ्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. Thank you, thank you so much. असंच प्रेम राहू द्या. मम्मीच्या माहेरी गेली होती मम्मी, तर मामा त्यांना त्यांनी भेटली, मम्मीच्या भावांना ते सगळ्यांना, म्हणजे आमच्या मामांना वगैरे. सो आणि तर तुम्हाला सगळ्या गोष्टी कुठं कुठं जाऊन आल्या त्यांनी, तर तुम्हाला शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला दिसेल, तिथं जाऊन नक्की बघा. आणि मम्मी गेली होती खांडव्याला, किशोर कुमारदाची समाधी आहे, तर मम्मी, आमचे मामा, मामी आणि अतुल हेच सगळेजण तिथं समाधीवर गेलते. तर तिथला नजारा, त्याची समाधी किती भारी केल्या, सगळं असं लॉन वगैरे सगळं भारी केलं. म्हणजे किशोर कुमारचे जुनी यादी, फोटो वगैरे लावल्या, ते तुम्हाला सगळं ते बघायला मिळणार आहे कुठं, मम्मीच्या ब्लॉगवर. तर तुम्ही नक्की जाऊन बघा शकुंतला बंगाळे यूट्यूब चॅनलला. आणि मेन म्हणजे आमचं एक प्लस पॉईंट, आमचं मामाचं शेत आणि त्याचा बॅक साईडलाच आहे मामा शेत संपते आणि किशोर कुमारची समाधी. म्हणजे विचार करा किती जवळ आहे आम्ही किशोर कुमारच्या. आम्हाला तर लय आवडते किशोर कुमार. आम्ही तर गाणी, त्यांचे गाणे ऐकले की असं मला वाटते एकदम एनर्जी किंवा असं एकदम स्वर्गात गेल्यासारखं वाटते अशी गाणे त्यांची. एक एक फील केली तर शब्द लय भारी. जे आत्ताचे गाणे पॉसिबल नाही तसे होणं, किंवा त्यांच्यासारखा आवाज पण नाही.
त्या काळचे त्यांनी एवढं हे आणि म्हणजे एक नातं जोडले त्या एकाच गावचं दोघं, त्यामुळे नाते जुडले आणि मेन म्हणजे लेजंड आहेत त्यांनी, त्यांना कोण विसरू शकते. तर त्यांची इच्छा होती किशोर कुमारची, शेवटच्या दिवशी मी खांडव्यामध्ये जाऊन राहणार आणि शेती वगैरे करणार, पण रिटायर होऊन त्यांच्या कामातनं, पण ते काही झालं नाही, त्यांची इच्छा ती तेवढं पूर्ण झालं नाही. फक्त त्यांनी सांगितलेलं की मला काही जरी झालं तर खांडव्याला न्या, ती त्यांची इच्छा पूर्ण केली त्यांच्या फॅमिलीनं. सो खांडव्याला समाधी बनवली किशोर कुमारची. बघा म्हणजे एवढं मोठे होऊन मुंबईत गेले, त्यांनी सगळं केलं, पण एवढे मोठे होऊन त्यांनी जमिनीशी राहिले. हे त्यांच्याकडनं लई शिकण्यासारखं आहे, त्यांच्याकडनं त्यांची कहाणी ऐका, आम्ही तर पूर्ण माहिती आहे आम्हाला. सो त्यांनी एवढं मोठे होऊन असं नाही की विसरलं गावाला आपल्या, तर त्यांनी गावाला धर शेवटच्या दिवशी शेती करणार, फार्म हाऊस करून असं राहणार, असं त्यांची एक इच्छा होती, पण ती पूर्ण नाही झाली. जेवढं बोलेल त्यांच्याविषयी तेवढं कमीच आहे. 5 मामा आहेत माझे आणि पाचही मामांना किशोर कुमारचे गाणे लय आवडतात, लय म्हणजे लय, सगळे गाण्यांचे शौकीन आहे, म्हणजे आपली पूर्णच फॅमिली शौकीन आहे, घरी पण इकडं पण. सो ते आता तुम्ही बघितला ब्लॉग बघशीला, तिथे गेलं ब्लॉग नक्की बघा. तिथं समाधीवर जे मामा गेले होते त्यांनी तर आता गाणी म्हणतात, तर किशोर कुमारचेच गाणे म्हणतात आणि जय किशोरदा असं काहीतरी म्हणतात, त्यांचं नाव घेतात किशोर कुमार म्हणजे गाणं म्हणल्यानंतर. आणि ते म्हणल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी झालं, म्हणजे एकदम भावुकच झाले. कारण की विचार करा किती त्यांनी पण जोडल्यात किशोर कुमार संगट, असं एवढं आहे. मग त्यांनी गाणे रोज सेटअप करतात, त्यांनी पण रिटायर आहेत निवांत, सगळे गाणी म्हणत आनंदात जीवन जगतात. शेतात झाडं लावणे सगळं मस्त एकदम चांगलं निसर्ग एक आनंद म्हणजे स्वतःच्या जिंदगीत आनंदात एकदम. सो असंच एन्जॉय करा, किंवा कोणाला काय बोलायचं असं करण्यापेक्षा आपल्या आपल्या नादात आनंदात जगलेलं बरं आहे की नाही. मजा येणार आहे तुम्हाला ब्लॉग बघायला, किशोर कुमारची समाधी वगैरे सगळं बघायला मिळणार, नक्की जाऊन बघा. मगासून मी सारखं का म्हणाले, कारण की तुम्ही बघाच, कारण की ते भारी वाटेल तुम्हाला पण. तुम्ही पण जर फॅन असेल किशोर कुमारचे तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला त्यांच्या गाण्याचे. मला वाटते कोण नाही असं नाही आहेच, गाणे ऐकल्यावरच येडच होऊन जात, म्हणजे माणूस असं एकदम स्वर्गात गेला वाटते. सो चला हेच बोलायचं होतं मला, कारण की मी आता जस्ट ब्लॉग बघून आलो त्यामुळं. सो चला आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, फॅमिलीची काळजी घ्या, तुमची स्वतःची काळजी घ्या, सगळे आनंदी राहा, बास. आणि काय पाहिजे आणि काहीच नको. Bye bye, good night.